दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
लग्नाच्या वरातीमध्ये दारू पिऊन भांडण करू नका असं सांगितल्याचा राग मनात धरून आलिम सय्यद याचा चाकूने वार करून खून केल्याप्रकरणी जन्मठेप झालेले रामेश्वर चंद्रकांत कुंभार आणि संतोष मधुकर गाढवे यांच्या अपिलातील जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रेवती मोहिते ढेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठासमोर होऊन न्यायमूर्तींनी दोन्ही आरोपींना जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. यातील आरोपी हे एका लग्न समारंभाच्या मिरवणुकीमध्ये दारूच्या नशेत नाचत असताना त्यांचं एकासोबत भांडण झालं होतं. हे भांडण मयत अलीम सय्यद हा सोडवायला गेला असताना आरोपी संतोष गाडवे आणि रामेश्वर कुंभार यांनी अलीम सय्यद याला शिवीगाळ केली. दुसऱ्या दिवशी अलीम सय्यद यानं संतोष गाडवे आणि रामेश्वर कुंभार यांना दारू पिऊन गोंधळ करायला नको होता, मी समजावत असताना मला शिवीगाळ का केली याचा जाब विचारला. तू आम्हाला जाब विचारणारा कोण असं म्हणून आरोपींनी अलीम सय्यद याचा चाकून मारून खून केला होता. या आरोपाखाली संतोष गाडवे आणि रामेश्वर कुंभार यांच्यावर खटला भरण्यात आला होता. बार्शी सत्र न्यायालयानं दोन्ही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरुद्ध आरोपींनी ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. अपिलामध्ये आरोपींनी जामीन अर्ज दाखल केला. सदर अपिलातील जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात करण्यात आली. यावेळी आरोपींची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने, ॲडव्होकेट यश फडतरे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट पी पी शिंदे यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.